सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात दिवसेंदिवस लोकसंख्या वाढताना दिसत आहे. परिणामी सध्याची नळ पाणी पुरवठा योजना अपुरी पडत आहे. त्यामुळंच सुधारित सांगली आणि कुपवाड नळ पाणी पुरवठा योजनेस, वारणा नदी उद्भव योजनेस शासनाने तातडीने मंजुरी द्यावी, तसंच या योजनेसाठी 455 कोटी रुपयांचा निधी मिळावा, अशी मागणी आमदार सुधीर गाडगीळ यांनी विधिमंडळ अधिवेशनाच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं. तसंच मुख्यमंत्री फडणवीस यांच्याबरोबर या योजनेसंदर्भात सविस्तर चर्चाही केली आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलंय की सांगली कुपवाड परिसरात लोकसंख्या वाढीमुळे पाण्याचा पुरवठा सुरळीतपणे होत नाही. यासाठी केंद्र शासन पुरस्कृत अमृत कार्यक्रमाअंतर्गत सुधारित सांगली आणि कुपवाड नळ पाणी पुरवठा योजनेचा परिपूर्ण प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला आहे. या योजनेत सांगली शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या वारणा नदी या उद्भव धरण्यात आला आहे. वारणा नदी ही प्रदूषण विरहित असल्यानं सांगली आणि कुपवाड नळ पाणी पुरवठा योजनेतून नागरिकांना शुद्ध आणि भरपूर पाण्याचा पुरवठा होणार आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांनी सांगितलं की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या स्थायी समितीनं प्रशासक ठराव क्रमांक 3/235 अन्वये 13 मार्च 2024नुसार ह्या योजनेला मान्यता दिली आहे. योजनेसाठी सन 2057ची 11,28,000 लोकसंख्या गृहीत धरून 455 कोटी रुपयांचा निधी मागण्यात आलाय. तरी या योजनेस मंजुरी देऊन तो निधीही तातडीनं मंजूर करावा. त्यामुळे सांगली आणि कुपवाड शहरामधील नागरिकांना पुरेसा आणि शुद्ध पाण्याचा पुरवठा होऊ शकेल.